चला तर मग आज बनवूया आपण गावरान भरलेली वांगी. त्यासाठी हिरवी वांगी आणायची आहे. आता ती कापून घ्यायची. मसाला बनवण्यासाठी तीळ आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे भाजून. कांदा, हळद पावडर आणि चटणी पावडर इथं टाकायची. तर इथं खास मसाला मी वापरते रोमिल यांचा गोडा मसाला. तर हा मसाला पाकिट उघडल्यावरच याचा इतका छान असा सुगंध येत होता, यातूनच समजत होतं की हा किती फ्रेश आणि ताजा बनवलेला आहे असं. तर हे आपलं सारण तयार झालेलं आहे. हे सारण आता वांग्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि त्याच्यात हे वांगे छान परतून घ्यायची आहेत. झाकण ठेवून वाफेवर शिजवून घ्यायची आहेत. मग याच्यामध्ये हवं तितकं पाणी आपल्याला टाकायचं आहे. परत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. या भाजीची टेस्ट आहे ना अप्रतिम लागत होती. यांच्याकडे बरेच सारे अजून मसाले आहेत. तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर स्क्रीनवर मी त्यांचा नंबर हा दिला आहे, तुम्ही त्यांच्या पेजवर जाऊन देखील बघू शकता. प्रीमियम क्वालिटीचे हे मसाले आहेत, प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेलं नाही आहे, 100% नॅचरल आहे. चला बोलता बोलता आपली वांगी देखील शिजली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत मस्त आता बेत बनवूया.